हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होतो आहे आणि या गुरुवारपासूनच मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवात होते आहे. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. यावर आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ येणार आहेत. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपले कुलदैवत या दिवशी देव दीपावलीसुद्धा आहे, म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस. पूर्वीच्या काळी लोक या दिवसापर्यंत दिवाळी हा सण साजरा करायचे. आपण सुद्धा आकाशकंदील देव दीपावलीपर्यंत लावत असतो. तर या दिवशी आपल्याला देवघरात एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या कुलदेवाची ही सेवा आहे. आपल्या कुलदेवीची आपण सेवा करतो तर कुलदैवताची सुद्धा सेवा करायची आहे. परंतु सेवा काय करायची यावर ऑलरेडी व्हिडिओ झालेला आहे. आता हे आता हे खंडोबा षडरात्रोत्सव आहे. या खंडोबा षडरात्रोत्सवात आपल्याला सेवा करायची आहे. कोणती सेवा तो व्हिडिओ झालेला आहे, तो तुम्ही खाली जाऊन बघू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आपल्या कुलदैवतांच्या समोर, म्हणजे आपल्या देवघरात आपल्याला त्यांच्यासमोर एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू तुम्हाला सहा दिवस ठेवायची आहे चंपाषष्ठीपर्यंत, म्हणजे देव दीपावलीपासून तर चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवस तुम्हाला ती वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू ठेवल्यानंतर सहा दिवसांनी त्या वस्तूचं काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, कशी ती वस्तू ठेवायची, कोणी ठेवायची, याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जशी कुलदेवी असते, कुलदेवीची सेवा आपल्या घरात व्हायला पाहिजे, तशाच पद्धतीने आपल्या कुलदेवतांची सुद्धा सेवा व्हायला पाहिजे. अतिशय महत्त्वाची आहे. ज्या घरात कुलदेवीची आणि कुलदैवतांची नित्यनियमाने सेवा होते त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. पण तू काय होतं, आता आपल्या मागे इतका व्याप असतो की आपल्याला कुलदेवीची किंवा कुलदैवतांची रोजच्या रोज सेवा करता येत नाही. पण हा जो दिवस आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. जसं नवरात्रीत आपण कुलदेवीची भरपूर काही सेवा करत असतो, तशाच पद्धतीने हा सुद्धा असा योग आहे की म्हणजे आपल्याला आपल्या कुलदैवतांची सेवा करायची आहे. तर एकवीस तारखेपासून तर सव्वीस नोव्हेंबरपर्यंत, एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला आपल्या कुलदैवतांची सेवा करायची आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे एक वस्तू आपल्याला ठेवायची, ती म्हणजे आपल्या कुलदैवतांना खूप प्रिय आहे. बघा, महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि खंडोबा म्हणजे महादेवांचंच एक रूप आहे, आपल्याला हे सुद्धा माहिती आहे. तर आपल्याला खंडोबाची जेव्हा आपण सेवा करणार तर महादेवांची सुद्धा सेवा होणार आहे. बऱ्याच जणांकडे तळी भरली जाते. खंडोबा आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, तर तळी भरली जाते चंपाषष्ठीच्या दिवशी, प्रत्येकाच्या घरात भरली जाते.
तर तळी भरण्याच्या आधीच आपल्याला हे काम करायचं आहे. देवघरात आपल्याला आपल्या कुलदैवतांची आवडती वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता ही वस्तू सगळ्यात आधी काय आहे की म्हणजे ही वस्तू कोण ठेवू शकतं, तर ही वस्तू आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने ठेवायची आहे. बघा, कुलदेवीची सेवा आपल्या घरातल्या कर्त्या स्त्रीने करायची असते आणि कुलदैवतांची सेवा, खंडोबा महाराजांची सेवा आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने करायची असते, अशी पद्धत आहे. परंतु काय होतं, काय कारणास्तव म्हणजे पुरुषांना वेळ नसेल तर पुरुष नाही करू शकत, स्त्रिया करू शकतात. पण मग कसं आहे की म्हणजे सेवेच्या बाबतीत सेवा जर पुरुषांना करणं शक्य नसेल, महिला करू शकतात. पण आता ही काही सेवा करायची नाही, आपल्याला फक्त वस्तू ठेवायची आहे. जर माझ्या दादांना वेळ असेल तर नक्कीच तुम्ही वस्तू ठेवा त्या दिवशी, परंतु नसेल वेळ तर महिलांनी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे तुम्हाला देवदिवाळीच्या दिवशी एकवीस तारखेला तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. म्हणजे आधी देवांची आंघोळ घालायची, त्यांची पूजा विधी सगळं पूजा वगैरे सगळं तुम्हाला करायचं आहे, सगळं आटपून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला जर शक्य असेल तर खंडोबाचा खंडोबाचा जो टाक असेल त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुम्ही गट बसवत नसणार तर तुम्हाला सहा दिवस खंडोबाचा अभिषेक करायचा आहे. नसेल शक्य तर काही हरकत नाही, देवांची तुमची आंघोळ वगैरे सगळं झालं, पूजा विधी वगैरे तुमचं सगळं झालं की त्यानंतर तुमच्या देवघरात तुम्हाला बसायचं आहे. म्हणजे देवघराच्या समोर बसा, आसन घ्या, आसनावर बसा आणि तुम्हाला शुद्ध गायचे तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची. आणि त्यानंतर थोडंसं मी की आवाज करतोय, आवाज खराब येणार आहे, थोडासा चिडला आहे तो, तर मला तुम्ही समजून घ्या तेवढं. तर तुम्हाला तिथे बसायचं आहे. आसनावर बसल्यानंतर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, अख्खी वाटी, ती वाटी घ्यायची, त्यात थोडीशी हळद भरायची. आपल्याला माहिती आहे की खंडोबा महाराजांना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यांना हळद ही प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर त्यात तुम्हाला हळद भरायची आहे, म्हणजे भंडारा, आपण त्याला भंडारा म्हणतो. तर हळद भरायची आणि त्यावर तुम्हाला एक बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्र महादेवांना अतिशय प्रिय आहे, आपल्याला माहिती आहे. आणि महादेवांचंच एक रूप म्हणजे खंडोबा महाराज. तर आपल्याला त्यावर बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्र ठेवत असताना कशा पद्धतीने ठेवायचं म्हणजे ते खोबऱ्याच्या वाटीत तुम्हाला हळद भरायची, हळदीवर तुम्हाला बेलपत्र ठेवायचं, बेलपत्र पालथं ठेवायचं आणि त्याचं जे देठ आहे ते देवांकडे करायचं. आणि बेलपत्र कधी ठेवताना त्याला स्वच्छ धुवायचं, पुसायचं आणि त्याचं देठ थोडंसं तोडायचं. त्याचं देठ तोडल्यानंतरच आपल्याला ते महादेवांना अर्पण करायचं असतं किंवा आता खंडोबा महाराजांना तुम्ही अर्पण करणार तर ते देठ खंडोबांकडे करायचं आहे तुम्हाला. आणि अशा पद्धतीने एक प्लेट घ्यायची किंवा एक वाटी घ्या आणि त्यात तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, सगळं तुम्ही ठेवायचं आणि तुम्ही त्याची विधिवत पूजा करायची त्या प्लेटची. आणि जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही दुपारी सायंकाळी सुद्धा हा प्रसाद ठेवू शकता, पण जास्त रात्र करू नका, जास्तीत जास्त तुम्ही सकाळी किंवा दुपारीच ठेवायचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर खंडोबा महाराजांना प्रार्थना करायची, मनोभावे प्रार्थना करा की हे खंडोबा महाराज, ही मी हा प्रसाद मी तुमच्याजवळ ठेवत आहे, हा चंपाषष्ठीपर्यंत मी ठेवणार आहे. तर हा प्रसाद मी ठेवत आहे. मी तुमची सेवा आता सहा दिवस जेवढी होईल तेवढी करणार आहे. तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती तुम्ही करा. म्हणजे सेवा मी सांगितलेली आहे, परंतु मला कमेंट्स येतात की ताई ती सेवा आम्हाला करणं शक्य नाही, ती सेवा आम्हाला करणं शक्य नाही. म्हणजे दुर्गा सप्तशती जसा आपला पाठ आहे तसाच मल्हारी सप्तशतीचा पाठ आहे, तर तो आम्हाला करणं शक्य नाही. काहीतरी सोपी सेवा असेल तर ती आम्हाला सांग. तर त्यावर सुद्धा व्हिडिओ येणारच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अगदी छोटीशी सेवा मी सांगणार आहे, तर तो नंतर येणार आहे. तर बऱ्याच जणांना ही गोष्ट शक्य होत नाही, सेवा करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला खंडोबा देवांना सांगायचं आहे की म्हणजे जेवढी शे होईल माझ्याने शक्य तेवढी सेवा मी तुमची करणार आहे, परंतु माझ्या घरात म्हणजे तुमच्या घरात काय दुःख आहे तुम्ही सांगा. माझ्या घरात खूप दरिद्री आली आहे, पैशांच्या मला अडचणी होता, माझ्या घरात सगळ्यांचं आरोग्य खराब असतं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं करा, किंवा अजून काही तुमच्या अडचणी असतील, तुमच्या घरात कोणाला नोकरी लागत नाही, काही म्हणजे काही ना काही तुमचे प्रॉब्लेम असतील, ते तुम्हाला खंडोबा महाराजांना सांगायचं आहे. माझ्या घरात सुख समृद्धी येऊ द्या, माझ्या घरात सगळं काही चांगलं होऊ द्या. आणि आजपर्यंत तुम्ही खंडोबा महाराजांची सेवा केली नसेल तर या वर्षापासून तुम्ही सहा दिवस कंटिन्यू त्यांची सेवा करा. बघा काय चमत्कार होतो. मी व्हिडिओ करणार आहे, बरेच व्हिडिओ येणार आहेत, परंतु त्यातली जी जी शक्य होईल ती सेवा म्हणजे त्यातली एखादी सेवा तरी करा, करून बघा. इतका म्हणजे इतका सुंदर तुम्हाला अनुभव येणार आहे. कुलदेवाची सेवा जर तुम्ही करत नसणार तर आत्ताच करा. आणि हे सुद्धा तुम्ही म्हणणार की ताई आता आम्ही हे करायचं का, आम्ही दरवर्षी करत नाही, आमच्याकडे तशी प्रथा नाही. प्रथेचा काहीच विषय नाही आहे, हा म्हणजे आपल्या श्रद्धेचा विषय आहे. आपल्याला श्रद्धेने हे करायचं आहे. तुम्ही खंडोबा महाराजांना जर हा नैवेद्य अर्पण केला तर यात काही म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही, फायदाच होणार आहे. त्यांना हा नैवेद्य अर्पण केला तर ते आनंदित होणार आहे. तर यात शंका घेऊ नका, तुम्ही हा प्रसाद नक्की ठेवा. आणि हा प्रसाद तुम्ही ठेवल्यानंतर तुम्हाला तो चंपाषष्ठीला तिथून उचलायचा आहे. चंपाषष्ठीला उचलायचा म्हणजे खंडोबा महाराजांना प्रार्थना झाल्यानंतर सगळं काही झाल्यानंतर आणि सहा दिवस त्यांची सेवा करायची. चंपाषष्ठीला तो प्रसाद तिथून उचलायचा आणि उचलल्यानंतर बघा चंपाषष्ठीला आपण तळी भरतो, तर तळी भरायची, तळी तुम्हाला तळी भरताना ती खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तसं वाटलं तुम्हाला तर सहा दिवस ठेवणार तर तुम्ही झाकून पण ठेवू शकतात, कारण तो प्रसाद तुम्हाला ग्रहण करायचा आहे. म्हणजे काही तुमच्याकडे चिलटे वगैरे असेल, फिरत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. आणि ते झाकण काढून घ्यायचं आहे तुम्हाला, किंवा एखाद्या डब्यात तुम्ही ठेवू शकता. तर ते काढल्यानंतर तुम्हाला त्याच खोबऱ्याच्या वाटीने तळी भरायची. आता तळी कशी भरायची सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्याने तळी भरायची आणि तो प्रसाद सगळ्यांनी ग्रहण करायचा. आणि त्यातली थोडीशी जर हळद उरली तर तुमच्या घरातले बघा आपल्या घरातले चार कोपरे असतात, तुमच्या घरातले चार दिशा असतील तर चारही कोपऱ्यांना तुम्हाला ती हळद, तो भंडारा थोडा थोडा टाकायचा आहे. त्याला पाय वगैरे द्यायचा नाही, तो भंडारा तसाच राहू द्यायचा. आणि चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी तो भंडारा हाताने उचलायचा किंवा देवाचा झाडू असेल त्याच्याने तुम्ही भरा आणि तुम्हाला निर्माल्यात तो टाकून द्यायचा आहे. किंवा तुमच्याकडे एखादं झाड असेल तुळशी सोडून तर दुसऱ्या झाडात तुम्ही टाकू शकता, किंवा खाली एखादं झाड असेल मोठं तिथे पण टाकून देऊ शकता. जर तुम्हाला झाडच नसेल तर मी सांगते, नसेल तर निर्माल्यात टाकतं तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुमच्या घरातलं काय होणार आहे, हा भंडारा टाकले तुमच्या घरातली निगेटिव्हिटी तुमच्या घरातली, दरिद्री तुमच्या घरातलं आजारपण वगैरे सगळं खंडोबा महाराज घेऊन जाणार आहे. बघा तुम्ही करून बघा. मी दरवर्षी हा म्हणजे उपाय म्हणा, सेवा म्हणा, काही म्हणा, हा प्रसाद मी खंडोबा महाराजांसमोर ठेवत असते. तुम्ही ठेवून बघा, तुम्ही सेवा करून बघा. कुलदेवाची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा, महाराजांची सेवा करा, सगळ्यांची सेवा करा. सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि सगळ्यात पहिली सेवा येते ती म्हणजे आपल्या कुलदेवीची, कुलदैवतांची आणि त्यानंतर आपल्या महाराजांची. महाराज आपले भोग संपवत असतात, त्यामुळे आपल्याला महाराजांची सेवा करावीच लागणार आहे. आणि आईवडिलांची सेवा नाही केली तर ते सुद्धा चालणार नाही आहे. तर सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. हा प्रसाद महाराजांसमोर नक्की ठेवा. कोण कोण हा प्रसाद ठेवणार तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.